यवतमाळ नगर परिषद नगरपंचायतीच्या सदस्यपदाच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 8 ऑक्टोबरला आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं 9 ते 14 ऑक्टोबर या कालावधीत हरकती व सूचना दाखल करता येतील अशी घोषणा राज्य निवडणूक आयोगानं केली आहे. जिल्ह्यातील 10 नगर परिषद आणि 1 नगरपंचायत निवडणूक होऊ घातली आहे. 9 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबरपर्यंत जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रारूप आरक्षणावर हरकती व सूचना सादर करण्याची मुदत दिली गेली आहे. तर प्राप्त हरकती आणि सूचनांच्या आधारे अभिप्राय व प्राप्त गोषवारा विभागीय आयुक्तांना जिल्हाधिकारी 17 ऑक्टोबरपर्यंत सादर करणार आहेत. प्रारूप आरक्षणावर प्राप्त हरकती व सूचनांचा विचार करून विभागीय आयुक्त आरक्षण 24 ऑक्टोबरपर्यंत अंतिम करणार आहेत. तर नगर परिषद मुख्याधिकारी 28 ऑक्टोबरला अंतिम आरक्षण प्रसिद्ध करणार आहे. त्यामुळे नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी निवडणुका होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.